आताच आपल्या बांधवांनी एक प्रश्न विचारला होता की आंबेडकर साहेब पण उभा आहे. आमचं म्हणणं आहे की समाज त्यांना उघड्यावर नाही पडू देणार. आता मी निवडणुकीत नाहीये, त्याच्यामुळे मी ना कोणाला पाठिंबा देऊ शकतो ना काय, पण एक एक विनंती करू शकतो की समाजानं विचार करून आंबेडकरांचे वारस आहेत त्यांना अं, विचार करून अं, सहकार्य केलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
मित्रांनो, उद्या तर प्रत्यक्ष मतदान आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. वेळ अत्यंत कमी आहे, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि अत्यंत भावनिक विषय आहे, अत्यंत हृदयाला लागणारा विषय आहे, अत्यंत काळजाला हात घालणारा विषय आहे, अत्यंत अत्यंत महत्त्वाचा विषय असं म्हटलं तरी हरकत नाही. आपण सर्वांनी पाहिलं की मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी जरी कोणाला जाहीर पाठिंबा देऊ शकत नसलो तरी maratha समाजाने या तीन सीटाबद्दल विचार करावा. त्यामध्ये सर्वात प्रथम त्यांनी मान्य prakash ambedkar साहेबांचं नाव घेतलेलं आहे, त्यानंतर उदयनराजेंचं नाव घेतलेलं आहे आणि त्यानंतर कोल्हापूरचे शाहू छत्रपती महाराज यांचं नाव घेतलेलं आहे. म्हणजे या तिघांना निवडून आणा अगदी असं स्पष्टपणे मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. आता मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांना मानणारा जो मुख्य वर्ग आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि खास करून मराठवाड्यामध्ये जास्त आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये अकोल्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे हे मी सांगू शकणार नाही, परंतु अकोल्यामधील maratha समाजाला या निमित्ताने आव्हान आहे आणि आपण ही सर्व क्लिप खास करून मनोज जरांगे पाटलांनी जे म्हटलं आहे ते क्लिप संपूर्ण मतदारसंघामध्ये ताबडतोब फिरवा आणि प्रत्येक maratha मतदारापर्यंत पोहोचा, कारण त्यांना आता सांगा की आता माननीय prakash ambedkar साहेब संसदेमध्ये जाणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचे जे कोण उमेदवार आहेत हे डॉक्टर abhay patil आहेत आणि दुसरे कोणते anup dhotre आहेत, हे दोघेही जरी maratha समाजाचे असले तरी सुद्धा ते दोघेही maratha समाजाचे प्रश्न सोडवणार नाहीत किंवा जे आपल्या केवळ maratha समाजच नव्हे तर आपण आज आपल्यासाठी लोकशाही महत्त्वाची आहे, आपल्यासाठी संविधान महत्त्वाचं आहे, आपल्यासाठी मानवता महत्त्वाची आहे आणि या सर्वांचा विचार करून, एक विकासाचा विचार करून माननीय prakash ambedkar साहेब अकोल्याचा विकास सुद्धा करून दाखवणार आहेत. maratha समाजाला वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये मी आव्हान करावं एवढा मी मोठा नाही, परंतु अकोला येथील maratha समाजाला मी काही कोणाला काही ओळखत जरी नसलो तरी एक maratha म्हणून आणि मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा आता म्हटलेलं आहे, यामुळे अगदी दिलखुलासपणे अगदी मन मोकळ्यापणाने त्यांना हात जोडून विनंती करत आहे की आता यावेळेस तुम्ही जातीचा विचार न करता, maratha समाज कधीही जातीचा विचार करत नाही. कारण मित्रांनो, मी ज्या बीड भागामध्ये राहतो, आमच्या बीड मतदारसंघामध्ये जवळपास पस्तीस टक्के ते चाळीस टक्के maratha समाज आहे आणि आमचा बीडचा आमदार हा तेली समाजाचा आहे. अत्यंत त्या तेली समाजाचं एक टक्क्यापेक्षा सुद्धा कमी मतदान आहे. म्हणजे maratha समाज मतदान करताना जातीपातीचा विचार करत नाही. याचा विचार करून अकोला येथील maratha बांधवांनी याचा विचार करावा.
मान्य prakash ambedkar साहेबांकडे तुमच्या अकोल्याचे उमेदवार म्हणून न पाहता मान्य prakash ambedkar साहेब म्हणजे देश पातळीवरचं नेतृत्व आहे. मान्य prakash ambedkar साहेबांचा आवाज जर संसदेमध्ये जर गेला, देश पातळीवर जर गेला तर मित्रांनो अकोल्याचं नाव संपूर्ण देशामध्ये घेऊन जाण्याचं काम, देशामध्ये नव्हे संपूर्ण जगामध्ये घेऊन जाण्याची ताकद मान्य prakash ambedkar साहेबांमध्ये आहे. हे अकोला येथील बांधवांनी ओळखणं गरजेचं आहे. माझं maratha बांधवांना एक नम्र आव्हान आहे, नम्र विनंती आहे. जर आपण मानववंशशास्त्राचा जर अभ्यास केला, जर आपण विज्ञानाचा जर अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की आपण maratha, ओबीसी, माळी, धनगर जेवढ्या जेवढ्या काही जाती आहेत, महात्मा फुलेंचं तुम्ही साहित्य वाचा, तुम्हाला अगदी सहज लक्षात येईल. किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन एक दोन हजार वर्षापूर्वी आपण सर्वजण महार, मांग, चांभार, माळी, धनगर, maratha हे सर्व एक होते, आपले पूर्वज एक होते. काही काळाच्या ओघामध्ये या जाती निर्माण झाल्या आणि या जाती निर्माण झाल्यामुळे आपण वेगवेगळ्या गटामध्ये विभागले गेलेलो आहोत. मित्रांनो, आपली ओळख तपासण्याचं आधुनिक युगामध्ये असणारं साधन म्हणजे, विज्ञानाच्या युगामध्ये असणारं साधन म्हणजे डी एन ए टेस्ट. आणि त्या डी एन ए टेस्टद्वारे आपण सिद्ध झालेलो आहोत, अनेकदा सिद्ध झालेलो आहोत. आपला सर्वांचा डी एन ए एक आहे, म्हणजे आपले पूर्वज एक आहेत. असं असताना या ज्या निर्माण केलेल्या ज्या जाती आहेत त्याच्या बंधनात पडू नका. आपल्याला वारकरी संप्रदायाचा वारसा आहे आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सांगतात, याता याती धर्म नाही विष्णुदासा. म्हणजे हा जातीपातीचा धर्म मानू नका. हा जातीपातीचा धर्म तोडण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. हा जातीपातीचा धर्म तोडण्याचं काम राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, जात पाहू नका तर विकास पहा, नेतृत्व पहा, गुण पहा माणसाचे. आणि माननीय prakash ambedkar साहेबांचा आवाज संसदेमध्ये का जाणं महत्त्वाचं आहे? कारण माननीय prakash ambedkar साहेब एकटे शंभर खासदाराच्या बरोबर आहेत. म्हणजे शंभर खासदार एकीकडे आणि एकटे माननीय prakash ambedkar साहेब एकीकडे, याचा विचार अकोल्याकरांनी करणं गरजेचं आहे. माझी शेवटी अकोलाकर बांधवांना नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आता ही वेळ परत येणार नाही, पण ही संधी आहे. आपण कसलाही विचार न करता, मी स्वतः एक maratha आहे, मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा आता आव्हान केलेलं आहे की माननीय prakash ambedkar साहेबांना निवडून द्या. आता ही maratha समाजाची जिम्मेदारी आहे, ओबीसी समाजाची जिम्मेदारी आहे. ओबीसींनो तुमचे काही मतभेद असतील मनोज जरांगे पाटलांसोबत किंवा कोणासोबत, याचा कसलाही विचार माननीय prakash ambedkar साहेब यांच्या बाबतीत करू नका. मुस्लिम बांधवांना आव्हान आहे, मुस्लिम बांधवांचं मत हे माननीय prakash ambedkar साहेबांना आता शंभर टक्के आहे हे ठरलेलं आहे. परंतु जे बाहेर मुस्लिम आहेत इतर मुंबई, पुणे इतर ठिकाणी राहणारे अनेक मुस्लिम किंवा अनेक ओबीसी, अनेक मराठी मतदानाला जात नाहीत. या सर्वांनी मतदानाला जा. अनेक एस सी एस टीचे जे बांधव आहेत त्या सर्वांना सुद्धा आव्हान आहे की सर्वांनी मतदानाला जा आणि माननीय prakash ambedkar साहेबांना भरभरून मताने विजयी करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.